हृदयाचे आरोग्य म्हणजेच Heart Health ह्याच्या संदर्भात बऱ्याच लोकांना शंका असतात. नमस्कार, मी Dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर आयुर्वेदात असं सांगितलं आहे की हृदय हे फक्त शरीरात रक्तप्रवाह करणारा पंप नसून ते मन, ओज आणि प्राण या तिन्हीचं स्थान आहे. प्राण म्हणजे आपली जी पूर्ण शरीरातली चेतनाशक्ती आहे ती हृदयात बसलेली असते आणि त्याच्यावर डायरेक्ट इफेक्ट करणारं आपलं मन आणि त्याला जोडलेले इंद्रिय या सगळ्याचा परिणाम हा आपल्या हृदयावर होत असतो. आणि 7 जे आयुर्वेदात धातू सांगितले आहेत रसापासनं शुक्रापर्यंत, त्या सगळ्याचं सार म्हणजे जे ओज असतं तो सगळ्यात महत्त्वाचा धातू हा हृदयात असतो. या व्यतिरिक्त त्यांनी सांगितलं की हृदयावर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट करणारी गोष्ट ही म्हणजे पोट आहे. जसं एका चाकाचं आणि चाकातनं पास होणाऱ्या आऱ्याचं रिलेशन असतं, तोच दृष्टांत आयुर्वेदात दिलेला आहे की तसंच पोटाचं आणि हृदयाचं रिलेशन आहे. त्यामुळे तुमचं पोट चांगलं ठेवणं, पोट साफ ठेवणं आणि पोटात कुठलाही रेग्युलर त्रास नसणं हे हार्ट हेल्थसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि ह्यानेच ब्लॉकेजेस टळत असतात. त्यामुळे रेग्युलरली पोट साफ ठेवणं, सकाळी Kapalbhati करणं आणि 4 ते 5 किलोमीटर चालणं या 3 गोष्टी जरी तुम्ही फॉलो केल्यात आणि भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही आणि जेव्हा भूक नसेल तेव्हा लंघन करायचं, एवढे 4 ते 5 नियम रेग्युलरली फॉलो केले तर तुमचं हृदयाचं आरोग्य हे चांगलं राहत असतं. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurveda ला.